डोळ्यांनी पाहिलेली दैवी लीला, भक्तांचे खरे अनुभव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1. आयुष्यात प्रत्येक वेळी चमत्कार व्हावाच लागतो असे नाही. कधी कधी एक छोटीशी जाणीवसुद्धा मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढू शकते. एक निष्ठावान भक्त जो अनेक वर्षांपासून दत्त महाराजांच्या भक्तीत मग्न होता, तो एका महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर निघाला होता. प्रवासाचा रस्ता खूप वळणावळणाचा होता आणि डोंगराळ भागातून जाणारा होता. त्या दिवशी हवामान थोडे खराब होते, पण काम महत्त्वाचे असल्यामुळे प्रवासाशिवाय पर्याय नव्हता. भक्ताच्या मनात सतत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामजप सुरू होता. त्याला ठाऊक नव्हते की आज त्याच्या श्रद्धेची एक कठीण परीक्षा होणार आहे, पण त्याचे मन आतून थोडे अस्वस्थ होते. भाग 2. गाडीचा वेग मध्यम होता आणि रस्ता सामसूम होता. पाऊस पडल्यामुळे रस्ता निसरडा झाला होता. तो भक्त स्वतः गाडी चालवत होता आणि त्याचे पूर्ण लक्ष रस्त्यावर होते. अचानक त्याला जाणवले की गाडीच्या इंजिनमधून एक छोटासा विचित्र आवाज येत आहे. त्याने गाडी थांबवून पाहिले, पण वरवर पाहता सर्व ठीक वाटत होते. त्याला वाटले कदाचित हा माझा भास असावा, म्हणून त्याने पुन्हा प्रवास सुरू केला. मात्र त्याच्या मनात एक विचार वारंवार येत होता, आज गाडी काहीतरी दगा देणार आहे. त्याने गाडीचा वेग अधिकच कमी केला आणि अतिशय सावधगिरीने तो पुढे जाऊ लागला. भाग 3. पुढचे वळण अतिशय धोकादायक होते. एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला डोंगर होता. त्या वळणावर पोहोचण्यापूर्वीच अचानक त्या भक्ताला असे वाटले की त्याने गाडी बाजूला उभी करून थोडा वेळ शांत बसावे. जिथे थांबण्याचे तसे काहीच कारण नव्हते. ना टायर पंक्चर होता ना पेट्रोल संपले होते, पण एक अंतर्नाद त्याला थांबायला सांगत होता. त्याने गाडी रस्त्याच्या कडेला एका सुरक्षित जागी उभी केली आणि तो डोळे मिटून 2 मिनिटे नामजप करू लागला. त्याला स्वतःलाच प्रश्न पडला होता की मी अशा मोकळ्या रस्त्यावर अचानक का थांबलो आहे. भाग 4. तो जिथे थांबून अवघ्या काही सेकंदाचाच काळ लोटला होता, इतक्यात त्या समोरच्या वळणावरून एक प्रचंड वेगाने आलेला ट्रक नियंत्रणाबाहेर जाऊन थेट विरुद्ध दिशेला धडकला. तो ट्रक इतक्या वेगात होता की जर हा भक्त आपली गाडी घेऊन त्या वळणावर असता तर त्याच्या गाडीचा चक्काचूर झाला असता. भीषण अपघात त्याच्या डोळ्यासमोर घडला होता. क्षणात सर्व काही शांत झाले. त्या भक्ताच्या अंगावर शहारा आला. त्याला समजले, ज्या अंतर्नादाने त्याला थांबायला सांगितले होते तो केवळ योगायोग नव्हता. त्या एका क्षणाच्या थांबण्याने त्याचे प्राण वाचले होते. भाग 5. भक्ताने त्वरित गाडीतून उतरून ट्रक चालकाला मदत करण्यासाठी धाव घेतली. सुदैवाने ट्रक चालक सुरक्षित होता, पण ट्रकचे मोठे नुकसान झाले होते. मदत करताना त्या भक्ताच्या मनात विचार आला, जर मी त्या आवाजाकडे दुर्लक्ष केले असते आणि गाडी थांबवली नसती तर आज माझे काय झाले असते? त्याला कोणीही साक्षात दिसले नाही, कोणत्याही हाताने त्याला रोखले नाही, पण त्याच्या बुद्धीला जे सूक्ष्म संकेत मिळाले ते त्याच्यासाठी साक्षात भगवंताची कृपाच होती. दत्त महाराजांची भक्ती करताना ते कधी आपल्या विचारातून मार्ग दाखवतील हे आपल्याला चटकन उमजत नाही. भाग 6. अनेकदा आपण देवाला शोधताना चमत्कार किंवा दिव्य रूपाची अपेक्षा करतो, पण खरा अनुभव हा बुद्धी आणि वेळ यांच्या संगमात असतो. त्या भक्ताला जाणवले की जेव्हा आपण अनन्य भावे शरण जातो तेव्हा ईश्वर आपल्या आतून बोलू लागतो. संकट समोर उभे असताना त्याला टाळण्यासाठी मिळणारी ती एक छोटीशी प्रेरणा हाच खरा चमत्कार आहे. त्याने तिथेच उभे राहून आकाशाकडे पाहत महाराजांचे आभार मानले. अपघाताच्या त्या जागेवरची भीषणता पाहून त्याला जाणीव झाली की मृत्यू आणि जीवन यात केवळ काही सेकंदांचे आणि एका योग्य निर्णयाचे अंतर असते. भाग 7. तो भक्त पुन्हा आपल्या प्रवासाला निघाला, पण आता त्याच्या मनात भीती नव्हती, तर एक वेगळीच कृतज्ञता होती. त्याने अनुभवले होते की भक्ती केवळ मंत्र म्हणण्यापुरती मर्यादित नसते, तर ती आपल्या अस्तित्वाचे संरक्षण करणारी एक ढाल असते. रस्ते खराब होते, पाऊस सुरू होता, तरीही त्याला एक सुरक्षितता जाणवत होती. त्याला कोणी अदृश्य शक्ती दिसली नाही, पण त्याला ही खात्री पटली होती. प्रवासादरम्यान त्याला पुन्हा एकदा त्या शांततेची जाणीव झाली जी त्याला गाडी थांबण्यापूर्वी जाणवली होती. ही शांतताच खरं तर त्याचं रक्षण करत होती. भाग 8. घरी पोचल्यावर त्याने कोणाशीही याबद्दल जास्त चर्चा केली नाही. त्याला माहीत होते की लोक केवळ नशीब किंवा योगायोग म्हणतील, पण ज्याने तो क्षण अनुभवला होता त्यालाच त्याचे महत्त्व माहीत होते. त्याने देवासमोर दिवा लावला आणि नतमस्तक झाला.
भक्तीत जेव्हा अहंकार संपतो आणि शरणता येते, तेव्हाच अशा अनुभूतींची सुरुवात होते. संकट टळले होते, पण त्याने दिलेला धडा कायमचा मनात कोरला गेला होता. देव आपल्याला संकटात टाकत नाही, तर संकटाच्या वेळी सावध राहण्याची बुद्धी देतो, हे त्याला त्या दिवशी पूर्णपणे उमजले होते. भाग 9. हा अनुभव आपल्याला शिकवतो की अध्यात्म म्हणजे जादू नाही, तर ते एक उच्च प्रकारचे जागृतपण आहे. जेव्हा आपण नामस्मरण करतो, तेव्हा आपले मन शांत होते आणि शांत मनाला निसर्गाचे किंवा ईश्वराचे संकेत लवकर समजतात. त्या भक्ताचा अपघात टळला, कारण त्याने आपल्या मनाच्या आवाजाकडे दुर्लक्ष केले नाही. आजही अनेक भक्त अशा अनुभवातून जात असतात, जिथे एखादी वाईट घटना घडता घडता राहते. आपण त्याला थोडक्यात बचावलो म्हणतो, पण त्यामागे कोणाची तरी कृपाशक्ती कार्यरत असते हे नाकारता येत नाही. भक्ती ही अशीच जीवनाचे रक्षण करणारी एक ऊर्जा आहे. भाग 10. या घटनेनंतर त्या भक्ताची जगण्याची दृष्टी बदलली. त्याने ओळखले की प्रत्येक श्वास हा महाराजांची देणगी आहे. आता तो कोणत्याही कामात घाई करत नसे आणि मनाच्या आवाजाला नेहमी प्राधान्य देऊ लागला. भक्तीने त्याला केवळ संकटातून वाचवले नाही, तर त्याला अधिक संयमी आणि जागरूक बनवले होते. कोणतीही प्रतिमा न दिसता, कोणताही आवाज न ऐकता आलेला हा अनुभव त्याच्यासाठी सर्वात मोठा चमत्कार होता. ईश्वरी शक्ती ही शब्दांच्या पलीकडे आणि आकृत्यांच्या पलीकडे असते, हेच यातून सिद्ध झाले. श्रद्धेचा हा प्रवास आता अधिक गहिरा झाला होता. भाग 11. तर मित्रांनो, हा होता एक वास्तववादी आणि डोळ्यात अंजन घालणारा अनुभव. देव आपल्याला वाचवण्यासाठी स्वतः येणार नाही, पण तो योग्य वेळी आपली बुद्धी ठिकाणावर ठेवतो, हेच सर्वात महत्त्वाचे. तुम्हाला सुद्धा कधी असे वाटले आहे का की एका छोट्या निर्णयामुळे तुम्ही मोठ्या संकटातून वाचलात? जर हो, तर तो महाराजांचाच संकेत समजा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे दुसऱ्याची श्रद्धा वाढू शकते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोडले रहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.